नमस्कार, आजची रेसिपी वांगा बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी मी कढई गरम करून त्यात 4 चमचे तेल घातले, पाव चमचा जिरे, काही कढीपत्त्याची पानं, एका मिरचीचे 2 तुकडे आणि 4-5 लसूण पाकळ्या ठेचलेल्या, 2 वांगे आणि 1 बटाट्याचा फोडी, थोडी कोथिंबीर घालून तेलावर चांगले हे परतून घेऊया. 2 मिनिटांनंतर यामध्ये आपण अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा मिरची पावडर, गरम मसाला पाव चमचा, हळद, चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून घेऊया. 1 ग्लास गरम पाणी घालून त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालूया. मिक्स करून मंद आचेवर 10 मिनटं शिजवून घेऊया. हे शिजेपर्यंत आपण गरमागरम भाकरी करून घेऊया आणि ही रस्सा भाजी भाकरीसोबत सर्व करूया. Thanks for watching.